हा बरं बरं बरं, हो हो हो, बस पो- पोचलोच मी. असं का, ब- नेलं का बैल दवाखान्यात? तुम्ही दवाखान्यातच बोलू राहिले का मग? बरं ठीक आहे, हो येतोच आम्ही. हो हो. ए आहे रश्मीची आई, रश्मीची आई.
भाऊ बाई मा घरी नाहीत काही? बाई तिकडे बसेल आहेत त्या वैशालीच्या घरी.
अ बाई देता का आवाज? हा हे बा अर्जंट आहे म्हणा, अर्जंट जा लागते म्हणा, रश्मीच्या घरचा फोन होता म्हणा, अर्जंट जा लागते. दे बरं आवाज तेवढा बा. हा ही बाईले घरात राहूच नाही, घरातच राहते मेरा. देता का बा आवाज?
रश्मीला दवाखान्यात आणले काय?
हो सध्या जवळ बाचा फोन होता, दवाखान्यात आणलं, तर आम्हाला जा लागेल ना आता. द्या बरं तेवढा आवाज तिले.
बरं बरं. अय अ सुलक्षणाबाई, अ माय घरी या, घरी या, घरी या. भाऊ आवाज देऊन राहिले ना. का आले बा माय बाई, आले काय घरी? माय भाऊ का आज लयच लवकर आले बा? वावरात गेलतेस का आले मग? गेले ना लागे आले घरी. काय म्हणतात माय बाई? अहो माय रश्मीला दवाखान्यात आणलं म्हणतात ना, तुमच्या जवळचा फोन आलता ना, जा लागते म्हणतात तुम्हाला. ओ my बाई असं का? ओ my गावात कल्ला नको करू हं? मी सांगतोच तुला फोन झाल्यावर. हा आधीच सांगितले की बाया भल्ल्या हे करतात मग लेकराला त्रास होती. हा सांगू नको कोणाला हा? मग झालं की मी तुला फोन करून सांगतोच. हा आतापासून काही गावात बम नको करू. काय मोठ्या बाई मी काले सांगतो काही, मी नाही सांगत काही. फोन कर जा पण. हा नातू झाला नात झाली सांगायले. हा हो हो मी लावतोच तुला फोन. हे बाय कोकिळीले सांगू नको काय. हे बाय साऱ्या गावाला माहीत झालं चालते पण कोकिळीला माहीत नाही झालं पाहिजे. तुला माहीत आहे ना कशी येते तर? हा उगाच लोकांना त्रास करते होती ना. हा तुला माहीत आहे ना मग त्या परमोच्या बायकोला किती त्रास झाला मग. हा सांगू नको. हा एवढं ऐक मला काय. आता तुला तर माहीत आहे आपण साजऱ्या मनाचा आहोत, पण लोक नाहीत ना चांगल्या मनाचे.
आता चलता का? त्या जवळचा फोन आला ना, घरी तर तुम्हाला राहूच नाही.
चला ना माय, काय गावभर कल्ला करून राहिले हो तुम्ही, जसं काय येत नाही तुम्हाला. हा गावात का साऱ्या लोकांना सांगून जायला लागते काय पुरील दवाखान्यात आणलं, पुरील दवाखान्यात आणलं. हा तुम्हाला नाही कळत लेकराला त्रास होत असते. लोक का सारे एकाच याचे असतात काय? चला आता भटकन, म्या काय सोबन भरेल आहे, फक्त जाच लागते. चला बात साडी बदलतो आणि बात निघू.
काही साडी गिडी नाही बदलाला का ती काय तुम्हाला सैरिकचे पाहुणे नाही येऊन राहिले पायाले. चला मुकाट्यानं घर लावा अन चला लवकर, टाइमपास करू नका. एक तर एसटीन जावं लागते, गाडीनं सुचणार नाही.
अजी मी म्हणतो गाडीच घ्या, जाऊ डुगू डुगू कसंही, एसटीनं लय उशीर होते.
डोकसू नका चालू तुमचं. चला अडीच वाजताचा टाइम आपल्या हातात लागला पाहिजे, लवकर चाल. फक्त ते पैसे आणले होते माझ्या घरी, पैसे घेत होते सांगू.
हो माय बाई पाय बरं आणतो म्हणलं तिले अन ते त्यातूनच न्याय लागलं दवाखान्यात. नाही सांग पहिलं बाहेर पण आपल्या अंग पाहिजे होतं.
अहो भात डोकसेची मग पैसे नाही देता येत काय? घे चाल चल, पैसे आणले ना माहिती बरं झालं आणले. किती आहेत ते मोजले होते का तुझ्या?
आजी तुम्हीच तर माझ्याजवळ पस्तीस म्हणून दिलती, मी काले मोजणारा पस्तीस हजार आहे म्हणा ना.
हो पस्तीस आहेत नाही. चाल बरं, जाता जाता अजून काळा लागतील किती लागतात किती नाही. हा आता दवाखान्यात बा आणलं पहिले, शिजर होते नॉर्मल होते, शिजरले तर लय लागतील. होतील का आपले पैसे काढणं?
बाई बाई रश्मीला दवाखान्यात. ओय अ सुमन माहित आहे काय? अ माय सुलक्षणा बाईच्या पोरीला रश्मीला दवाखान्यात आणलं ना. आत्ता फोन आला, ते का जवळचा फोन आला, चालली दोघ जण. हम्म नववा महिना लागला नव्हती तिले. ही बाई आणण्याच्याच तर गोष्टी करे, आणतो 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 अन काही नाही. सांग नववा महिन्याची सावली पडली नाही तर लगे नाही लागलं दवाखान्यात. तिकडून सांग काय करा, गावात असता का नसतो? आली तरी का तिथे अमाय सातव्याच महिन्याने चुलती नाव होती साडी. हा, मग काय तर आता नववा महिना लागला ना, चार दिवस तर नाही झाले. मग झाली बाई तिनं आता दवाखान्यात आणलंच, पोट दुखत असेल म्हणूनच आणलं असेल ना. ओ my सांग बाई, मला माहितच नाही हो रश्मीले दिवस आहेत म्हणून. अन सांग काय करा, इले माहितच नाही का अजून रश्मीले दिवस आहेत म्हणून. ओ my bye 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 bye, गावात असतं का दुसऱ्या ग्रहावर असतं व? द्या इले गावाच्या बाहेर काढून. काय कामाची व अशी बाई गावात? गावात काय चालू आहे हेच तुला माहित नाही. अमाय आत्या बाई चार पाच महिने झाले मी गाव घरी तरी आली का? हो ना व, बरोबर आहे ना सुन सुमन. अव सातव्या महिनी तिला साडी नेसवली सुलक्षणा बाईनं. आता आण्याच्या गोटी चालू होत्या तर लागे आण्याचं का महिनी पडलो. नववा महिन्याची सावलीच लाग पडली. मी म्हणते बाय तीन चार दिवस झाले असतील तर असतील, अन लागे ते बाय दवाखान्यात नाही लागलो. ते तर सुलक्षणाच्या तर भल्लाच लाठी लागलं. तसंही सुलक्षणाला शकोर शकू करायची सवयच आहे, अंग शकू धंदे करायची. आता काही कामही नाही पडलं, आता चालली मस्त रेप रेप करत दवाखान्यात सुलक्षणा. तिकून सासूलेच म्हणा आण कर म्हणा काय करायचं आहे, घे टोले. हे चालली मॅडम आता पैशाची गड्डी घेऊन दवाखान्यात.
वहिनी लय वेळ नाही लागून राहिला. हा ते नर्स मग गेली अंदर तपासून आलीच नाही बाहेर.
नाही नाही रवी, वेळच लागत असते. वेळ लाग वेळ म्हणजे आता पाहता रवी, अर्धा तास तर नाही झाला. हा काही बोलता का, वेळच लागत असते.
नॉर्मलच म्हणे ना डॉक्टर ते, मग तुम्ही बोललात नॉर्मलच होते म्हणे ना. सिजर किजरचं काही येते प्रॉब्लेम का वहिनी? मला मित्राच्या बायकोच्या वेळेस काय झालं बा, ते तिले ब्लडच आणायला लागलं बा, ते काहीतरी वेळेवर तिला रक्त गिक्त द्यायला लागलं होतं. अरे वहिनी तो अं, अजय माहिती आहे का तुम्हाला? अजय अजयच्या बहिणीला काय झालं बा, वेळेवर तिचा बीपी वाढला होता आणि ती ते काहीतरी प्रॉब्लेम आलता तिला, मग ते बीपी वाढला आणि ते काहीतरी मग ते बाळाचं काय म्हणे बा गळ्यात काहीतरी अटकेलंय आणि ते ताबडतोब सिजर करायला लागलो होतो वहिनी. वहिनी मग मी ब्लडची चेक हे हे करू का, सोय लावून ठेवू का?
रवी शांत राहा, चांगला विचार करा, काहीच होत नाही. डॉक्टरनं स्वतः सांगितलं ना नॉर्मल होते म्हणून, डॉक्टरला समजत असते. बाळ खाली येते मग समजते डॉक्टरले, तुम्हाला नाही समजत. तुम्ही चुप बसा बरं, शांततेत बसा बरं, असं काहीच काही विचार नका करू मनात.
काय वहिनी लय वेळ झाला पण.
बस रवी, तिकडे नका जाऊ नका. लहान आहे का तुम्ही? काही लहान लेकरासारखे करून राहिले. इथे येऊन उभे राहा बरं चुपचाप, नाही चला तिथं बाकड्यावर बसा. हा बस थोडं थोडं कडकार थोडं कडकार.
वहिनी, वहिनी, रश्मीचाच आवाज आहे ना? वहिनी, मला वाटते तिला त्रास होऊन राहिला.
चला बरं रवी, आपण तर ती मम्मी बसेल तर ती बसू. चला तर ती मस्त पा गणपतीची मूर्ती आहे, चला तर ती बसू. अति मग आवाज, अरे रवी आवाज येतच असते. चला अति नको उभे राहू, चला आपण तिकडे तिकडे उभं राहू.
नाही, मी इथंच थांबतो वहिनी, इथंच थांबतो मी. काही लागलं तुला आवाज दिला तर.
रवी आपल्याला नाहीत देत आता आवाज. आता नर्स डॉक्टर आपण आणून दिलेलं सगळं मेडिकल आणून दिलं, ते सांगितलं, ते एवढं काही नसते. आता शिजर जर असलं तर ते आपल्याला ताबडतोब सांगायला येतात. तुम्ही काय एवढी काळजी करता? हा सांगितलं ना, काही असलं तर आपल्याला सांगायला येतं, ते पहिले आपल्याला नाही जायला लागत डिस्टर्ब करायला. चुपचाप उभी राहते आता, नाही तर चला, नाही तर ती मम्मी बसेल तर ती मम्मीजवळ बसू.
रश्मी, रश्मीचाच आवाज आहे हा. त्रास होऊन राहिला वाटते तिले. ते डॉक्टरला म्हणा सिजर करून टाकणं म्हणा बा, मी देतो ना दुपटीनं पैसे देतो ना, सिजरच कर म्हणा बा तिचं, तिला त्रास होऊन राहिला वाटते. सिजर केलं जाय तिकडे, त्रास तरी होणार नाही तिले.
काय करा बाई या रवीचं, आपल्याही मनाले धुकधुकी होती. ते असं पाहिलं की मनाच्या अशी यावेळेस तशा मनात दहा हजार नाही शंभर वाईट वाईट विचार येतात. चांगलाच विचार येत आला पाहिजे, काहीच नाही, सगळं चांगलं होते. रवी इकडे या बरं तुम्ही.
अरे बा वहिनी, आपण डॉक्टरला म्हणा लागत होतो नाही तर, है की नाही? नॉर्मलच्या काही वाट पाहू नका बा तुम्ही, सिजर करून टाका. वहिनी, सिजर मध्ये एवढा त्रास होत नाही की नाही? हा, पटकन ऑपरेशन करतात आणि पटकन करून टाकतात, है की नाही? चुकलोच का वहिनी? आपण म्हणाच लागलो डॉक्टरले की नॉर्मलच्या नादी नको लागू बा, सिजरच करून टाका मॅडम, आणि जाय तिकडे. तिला गुंगीचं औषध दिलं असतं आणि ऑपरेशन केलं असतं नाही? तुम्हाला असंच केलं ना वहिनी, गुंगीचंच औषध दिलं ना?
रवी गुंगीचं औषध देत असतात का? अडाण्यासारखे बोलून राहिले कायच्या काही काही बडबड करता. शिजरली तेवढाच त्रास होते, नॉर्मली तेवढाच होते. असं म्हणसान कोणाच्या देखता की शिजरच्या वेळेस गुंगीचं औषध देतात आणि ऑपरेशन करतात. काय करा बाई. रवी तुम्ही चुप राहा बरं दहा मिनिटं. बडबड बडबड कुकडे बडबड करून राहिले निरा, एकदम चुप, काहीच बोलायचं नाही आता तोंडातून. देवाचं नाव घ्या.
हो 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 बापा गजानन बाबा, मी आज लोक तुला काही मागितलं नाही, मी कधीच काही कबूलही केलं नाही, मी कधीच काही नाही केलं. पण आता ना मी मी तुला एकवीस गुरुवार करतो, उपवास करतो, निरंकार करतो, निरंकार. यकन नाही खात, कायचा फळही नाही खात. सगळं चांगलं होऊ दे, सगळं चांगलं होऊ दे गजानन बाबा. माझी मम्मी तर तुला किती सेवा करते, तिचं चालूच राहते कबूल करणं. मी तिला बोलतो, पण देवा माफ कर मले, मला काही चुका झाल्या असतील तर मले माफ कर, मला त्याची शि- श- शि- शिक्षा दे. पण माझ्या रश्मीले, माझ्या लेकराले सुखरूप सुखरूप होऊ दे सगळं. मी एकवीस गुरुवार करतो. गजानन बाबा सगळं चांगलं होऊ दे. मी आज लोक तुला काही मागितलं नाही, आता हे मागतो.
पुष्कर पुष्कर.
वहिनी वहिनी तुम्ही तर लय देवाचं करता. हा करा ना कोणत्या देवाले काही कबूल करा ना, मी फेडतो ना सगळ्या देवाचे नवस फेडतो मी. वहिनी करा काहीतरी चांगलं कबूल करा देवाले म्हणा, सगळं चांगलं होते, सगळं चांगलं होते. एक तर दादाही नाही होती, पप्पाही नाही.
रवी शांत, काय सांगितलं मी, फक्त शांत उभे राहा. बस चला बरं तुम्ही तर ती बसा बरं बाकड्यावर. चला पाणी गिनी प्या, पाणी आहे सोबत, पेता का?
हा पाणी गिनी मला काय पाहिजे वहिनी. थांबा तुम्ही, पळपळ नका करू, देवाचं नाव घ्या, जप करा, जप करा, नाव देवाचं नाव घ्या, जप करा. वहिनी वहिनी आवाज ऐकला का?
<laughs> हो.
वहिनी रश्मीचा आवाज नाही येऊन राहिला काही आता?
<laughs> थकते जीव, बाईचा पुनर्जन्म असते रवी हा. तुम्हा माणसाईले लेकराचा जन्म झाला हे दिसते, पण बाईलेच माहित आहे की हा बाईचाच पुनर्जन्म असते. मरणाच्या दाऱ्यातून वापस यायला लागते तिले, थोडा त्रास नसते. मम्मी हा हो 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 माय बाई, गजानन बाबा सगळं चांगलं असू दे. मी साऱ्या कुटुंबाला घेऊन येतो तो आदर्शनाले, मी सारा सहपरिवार येतो तो आदर्शनाले. अभिनंदन, मुलगी झाली.
मी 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 घेऊ शकतो का? बाळाच्या आईची तब्येत कशी आहे?
बाळ बाळाची आई सुखरूप आहेत. अर्ध्या तासात तुम्ही त्यांना भेटू शकता.
वहिनी वहिनी मम्मी मम्मी पाय ना.
<laughs> हो बापा, पहिली बेटी तूप रोटी. हा लक्ष्मी आली तो घरी, <laughs> धनाची पेटी आली बापा. हा <laughs> दे माझोड. <laughs> ऐकलं बाई देवानं मला. रवी त्या नर्सले ते म्हणतीन तेवढे पैसे दे, हा मागतीन तेवढे दे, आणि पेळ्याचा डब्बा आणून दे, पहिले मिठाई आणून दे. मोहिनी घेऊ बाई. हो तिच्या पप्पाले पाहू तर दे तिले डोळे भरून. हा किती वेळचा तिच्या पप्पाचा पायाला पाय नव्हता ना, हे जीव थाऱ्यावर नव्हता. वहिनी असं करा, वहिनी कसं करू, वहिनी कसं करू.
नाही हो नाही हो वहिनी. आई हे डोळे कोण लावले? उघडून पाहून कोणी राहिली?
<laughs> उलचाक जीव तो. हा चालते नर्स आल्या, ते जोड द्यायला लागते.
पाय जा म्हणा आरामशीर.
मुलीचे पप्पा आहेत वाटते. <laughs> सर आम्हाला प्रॅक्टिस आहे. <laughs>
नाही तसं नाही, आम्ही रश्मीला भेटू शकतो का?
पाच मिनिटांनी आम्ही बोलवतोच, तिला शिफ्ट करणं चालू आहे. हो हो हो. रवी अं, श्यामले तो पप्पाले फोन लावून सांग ना. हा पप्पाले फोन लाव पहिले सांग. माय रश्मीचे बाबा आले नाहीत अजून?
निघाले आहे मम्मी ते मगाच पोचतील. मी पप्पाला फोन लावतो.
नाव काय आहे तुझं? रश्मी. हा लक्ष नव्हतं माझं. रश्मी बरं वाटतंय? हो. <laughs> बरं कोणाला भेटायचंय, कोणाला पाठवू आतमध्ये सर्वात पहिले? मोहिनी ताईला. तुझी बहीण आहे का? <laughs> माझ्या जाऊबाई आहेत, पण बहीण म्हटलं तरी चालते, त्याच्यापेक्षाही जवळच्या आहेत. त्यांना पाठवा पहिले. माझं बाळ चाइल्ड स्पेशालिस्ट त्याला चेक करत आहेत. बाळ सुखरूप आहे. मुलगी झाली तुला? हो. मोहिनी ताईला पाठवा. ठीक आहे. अं, मोहिनी. हां हा मीच आहे. हां तुम्हाला बोलवलं आतमध्ये, तुम्हाला भेटायला बोलवलंय पहिले. जा तुम्ही भेटून या. हां जाय हो, जाय रश्मी. रवी तू जा ना. नाही त्यांनी मोहिनीला बोलवलं पहिले, तुम्ही जा. मम्मी मी जाते. हा रश्मी. हा ताई, मोहिनी ताई. हां हालू नको, तशीच राह तशीच राह, झोपेल राह तशीच. बरं वाटते बेटा? त्रास होते का आता? हां आता काही नाही, आता हळूहळू हळूहळू बरं होते. हां मस्त गोड मुलगी आहे तुझ्यासारखी. <laughs> तुमच्यासारखी. मी सांगेल ना तिले मोठी झाली की की बाई घरी कोणीच नव्हतं, मोठ्या आईनं धावपळ करत आपल्याला दवाखान्यात पोचवलं. <laughs> मोहिनीताई thank you thank you. तुम्ही एवढी घाई केली, इथपर्यंत आणलं, गाडी चालवली, लेकराईला घरी ठेवलं. आ आनंदा किती रडत होता, त्याला रडतच तुम्ही घरी ठेवलं आणि माझ्यासाठी चालल्या आल्या माझ्यासोबत. असं तोलासाठी म्हणजे तोलासाठी किती नाही आले मी, मी आता चिमुकल्या बाळासाठी आले. <laughs> बस आता शिल्लक बडबड करू नको, जास्त विचारही करू नको, आराम कर. हा रवी ये, मम्मी ये. रवी किती पैसा होत आले, किती त्याच्या जीवात जीव नव्हता. हा मी आवाज देतो.
आले का ते? <laughs> कधी आले ते मग? त्यांना कसं माहित झालं? बरोबर झालं. आता जास्त बडबड करू नको, जास्त बोलू नये. थांब, मी आवाज देतो त्याले. रवी या ना, या मम्मी.
काय हो इबलीस, हा इबलीस धंदे केले शेवटी आहे ना. घरी कोणी नसतानाच तुला घर करता आला. सगळे घरी असले की मस्त तमाम गोष्टी करत जायत. हा आजच तुला एवढी धावपळ करायला लागली.
<laughs> हा तुम्ही तर फोन बंद करून बसले होते, आता फेकूनच देतो ना तो फोन. येऊ द्या ना मला घरी, फोनच फेकून देतो तुमच्या जवळचा. फोन घेत ना ना काही नाही.
तुझ्याच तर मला फोनला चार्जिंग नव्हती लावली व. हा बंद पडला होता ना तो.
<laughs> एकाच दिवशी होत असते सारं. काऊन म्हणतात तर मग माणूस टकला झाला की गार पडते, तसं आहे. आजच फोनला चार्जिंग नाही, आजच घरी कोणी नाही, काय माय. <laughs> पण जाऊ दे, सारं झालं पण सगळं चांगलं झालं ना, हे महत्वाचं. बाई तू आता बोलू नको बरं, आराम कर. हा आम्ही अतिच आहोत, आराम कर. वाजून राहिला.
आवतवाला बाबाचाच आहे व.